मित्रांनो नमस्कार. लाईफ कॅटलिस्टतर्फे आम्ही अनेक वर्कशॉप आणि प्रोग्राम्समध्ये लघु आणि मध्यम उद्योजकांना किंवा व्यापाऱ्यांना त्यांच्याशी ट्रेनिंग्समध्ये डील करत असतो, इंटरॅक्ट करत असतो. त्यावेळेस आम्हाला असं लक्षात येतं की एक जो माणसाच्या जीवनाविषयी सांगितलं जातं की growing is necessity of a human being, to grow is necessity. आपण सतत ग्रो होण्याकरता जन्माला आलेलो आहोत आणि जर ग्रोथ थांबली तर माणसं विचित्र आणि विक्षिप्त होत जातात. असं म्हणलं जातं की if you stop growing, you become imbecile and insane. आणि हे ट्रेनिंग प्रोग्राम्समध्ये बघायला पण मिळतं मित्रांनो, की ज्यांच्या ज्यांची ग्रोथ थांबते ते कशावरही विश्वास ठेवायला लागतात, ते कुठल्याही गोष्टीवर, एक्सटर्नल गोष्टीवर विश्वास ठेवायला लागतात, rather than going to the core basics. म्हणजे एखाद्याचं जर सेल होत नसेल, एखाद्याचं बिझनेस ग्रो होत नसेल, तर तो basics of marketing, basics of training of the staff, basics of looking at the procedures of his business, त्यामध्ये जाण्याच्या ऐवजी तो एक्सटर्नल गोष्टीवर विश्वास ठेवायला लागतो. त्याला असं वाटतं की बाहेरचे काहीतरी इन्फ्लुएन्शियल फॅक्टर्स आहेत ज्याच्यामुळे माझा व्यवसाय चालत नाही किंवा माझ्या जीवनामध्ये प्रॉब्लेम्स आलेले आहेत. पण एकच लक्षात घ्यायला हवं की तुमच्या लाईफमध्ये किंवा तुमच्या बिझनेसमध्ये वर्केबिलिटी जी आहे ती ती जी आहे ती म्हणजे टू प्लस टू फोर इतक्या सर्टन्टीनी, मॅथमॅटिकल सर्टन्टीने होत असते, कारण तुमच्या ॲक्शन्स ज्या आहेत त्या एक्झॅक्ट प्रोपोर्शनमध्ये तुम्हाला रिझल्ट देत असतात. जर तुमच्या ॲक्शन्स चुकत असतील तर त्या, आणि ॲक्शन्ससुद्धा कुठल्या असल्या पाहिजे? Desired action. तुम्हाला ज्या गावाला जायचं त्या गावाला जाण्याच्या दिशेने जर तुम्ही गाडीचा रोख केला नाही आणि त्याच्या विरुद्ध बाजूने जाणार असाल तर ॲक्शनमध्ये असाल पण ते गावाला पोहोचणार नाही. त्यामुळे डिझायर्ड ॲक्शनसुद्धा महत्त्वाची आहे. बरेचशा जणांचा हा इश्यू होतो. आम्ही ट्रेनिंग्समध्ये हेच ऑब्झर्व करतो की they are not taking the action that are desired. In fact, they take keep on taking actions which are absolutely contrary to what is desired. मग ग्रोथ कशी होईल मित्र? आणि मग अशी ग्रोथ थांबलेली माणसं विचित्र आणि विक्षिप्त होतात. आणि विचित्र आणि विक्षिप्त होणं मी कशाला म्हणतो? त्यांचा विश्वास त्यांच्या स्वकर्तृत्वावरून तिथून ढळतो आणि ते एक्सटर्नल फॅक्टर्सवर विश्वास ठेवायला लागतात. मग त्या एक्सटर्नल फॅक्टरवर जितके आहारी जातील तेवढा त्यांचा स्वतःच्या कर्तृत्वावरचा विश्वास ढळलेला असतो. मग काही फ्लूकमध्ये रिझल्ट्स मिळतात आणि they keep on believing that. So माझी तुम्हाला एकच रिक्वेस्ट आहे मित्रांनो, तुम्ही जर लघु आणि मध्यम उद्योजक असाल, व्यापारी असाल आणि तुम्हाला डिझायर्ड रिझल्ट मिळत नसतील तर शांतपणे विचार करा की तुमच्या काय ॲक्शन्स चुकत आहेत, काय तुम्ही पूर्वी करत होता ज्याने तुम्हाला रिझल्ट मिळाला, आता तुम्ही ते थांबवलंय किंवा नव्याने कुठे काय करण्याची गरज आहे. Look at the actions that you need to take.
कारण unless you start taking desired actions, तुम्हाला डिझायर्ड रिझल्ट्स मिळणार नाहीत मित्रांनो. त्यामुळे या व्हिडिओतून मला तुम्हाला एकच रिक्वेस्ट करायची आहे की तुमचे actions consistent to the future that you would like to create आहेत की नाही एवढंच चेक करा. Otherwise you will become insane or imbecile, ज्याला म्हणतो आपण विचित्र आणि विक्षिप्त असे व्यक्ती व्हायला लागेल. मित्रांनो, आज आपण इथे थांबूया. हा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.